सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक 9% इतका व्याजदर, तसेच 10 ग्रॅम सोन्यावर 61,000 रुपयेपर्यंत कर्ज. या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत प्रसिद्ध अशा नगरसूल येथील खंडेराव महाराज यात्रा उत्सवानिमित्त. येवला तालुक्यातल्या नगरसूल या ठिकाणी खंडेराव महाराज यात्रानिमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम घेण्यात येतो. या 12 गाड्यांचे अप्रतिम दृश्य आपण SK9च्या स्क्रीनवर पाहत आहोत. ड्रोनच्या साहाय्यानं हे टिपलेलं दृश्य आपण आता पाहत आहोत. येवला तालुक्यातील नगरसूल गावातील खंडेराव महाराजांची यात्रा ही तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. माघी पौर्णिमेनिमित्त सायंकाळीच्या सुमारास येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत 12 गाड्या ओढण्यात आल्या. यावेळी खंडेराव महाराजांची पूजा अर्चा करण्यात आली. 12 गाड्या ओढण्याचे अप्रतिम दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपले आहे नगरसूल येथील छायाचित्रकार बाळासाहेब लगड यांनी. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला. सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.